शुक्रवार रोजी फादर एग्नल ITIमध्ये लिओ क्लब फादर एग्नल वाशी नवी मुंबई यांच्या सौजन्याने तसंच फोर्टिस हॉस्पिटल वाशी यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर तसंच मेडिकल चेकअप कॅम्प आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांचा, पालकांचा तसंच कॅम्पमधील इतर जास्तीत जास्त सदस्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि आपल्या आरोग्याची चाचणी करून घेतली आहे. या उपक्रमाकरिता संस्थेतील सर्व निदेशक, लिओ क्लबचे मेंबर्स या सर्वांचं सहकार्य लाभलंय. ऋषिकेश येवले चौधरी, प्लेसमेंट प्रशांत गांगुर्डे, ऑफिसर प्रशांत गांगुर्डे यांनी प्रामुख्याने या कार्यक्रमाच्या यशस्वीततेकरिता अनमोल योगदान केलंय. लिओ क्लबच्या वतीने मीनाक्षी माने तसंच कोंडेकर यांचे सुद्धा सहकार्य लाभलंय. या प्रसंगी बोलताना संस्थेचे प्राचार्य देवेंद्र पाटणे यांनी सांगितलंय की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. मुलांमध्ये रक्तदानाप्रती जनजागृती व्हावी आणि त्यांनी स्वेच्छेने रक्तदान करावं याकरिता हा कॅम्प आम्ही गेल्या 5 वर्षांपासून आयोजित करत असतो आणि त्याला अतिशय भव्य असा प्रतिसाद मिळत असतो, असं प्रतिपादन त्यांनी केलंय. साधारणतः 700 लोकांनी यामध्ये आपल्या आरोग्याची चाचणी करून घेतली आहे.
हेल्थ चेकअप कॅम्प आणि ब्लड डोनेशनचं जवळपास आम्ही गेल्या 5 वर्षापासून इथे ITI मध्ये करतो आहे. आधी आम्ही लायन्स क्लबच्या वतीने करायचो. यावर्षी आम्हाला अभिमान वाटतो की आमच्या लिओ क्लबच्या वतीनेच आम्ही हा ऑर्गनाईज केलेला आहे आणि याकरिता आम्हाला फोर्टिस हॉस्पिटलचं नेहमी सहकार्य असतं. रक्तदान हे श्रेष्ठदान म्हणतात, त्यानुसार रक्तदान पण ह्या वेळेला आपण केलेलं आहे आणि आमची मुलं खूप उत्साही आहेत जे रक्तदान करण्यासाठी. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्थोपेडिक चेकिंग, त्यानंतर dental checking, eye checking, BP, sugar, even ECGच्या machine सुद्धा फोर्टिस हॉस्पिटलने आम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे. अतिशय उत्तम प्रतिसाद मिळतोय, खूप प्रमाणात गर्दी पण आहे. आता हे जस्ट सुरुवात झालेली आहे. दुपारपर्यंत अपेक्षा करूया की जास्तीत जास्त लोक ह्याचा जे उपभोग घेतील.
लोकांना कसा फायदा?
ऑफकोर्स, काय झालेलं आहे, आता धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्या तब्येतीकडे आपल्याला बघायला थोडा वेळ कमी असतो, कमी पडतो. पण अशा ह्या आयोजनातनं, अशा ह्या माध्यमातनं कमीत कमी एकदा चेक केलं तर आपल्याला काही त्रुटी असतील तर त्याचे आपल्याला माहिती येऊन जाते. त्यानुसार मग आपलं डॉक्टर कन्सल्टेशन पण आहे, त्यानुसार डॉक्टर्स आपल्याला सजेस्ट करू शकतात आणि त्याप्रमाणे आपण पुढे आपल्या शरीराची चांगल्या प्रकारे काळजी घेऊ शकतो.
मैं यश गुप्ता, फादर एग्नल ITI से. फादर एग्नल ITI में यहाँ पर हमने एक free health checkup camp open KIA है एंड यहाँ पर काफ़ी सारे चेकअप कैंप जैसे sugar check, blood donation camp and eye checkup camp and काफ़ी सारी चीज़ें हम यहाँ पर ऑर्गेनाइज कर रहे हैं. एंड स्पेशली ब्लड डोनेशन की यहाँ से काफ़ी सारे लोगों को हम हेल्प करने की कोशिश करेंगे. लियो क्लब की तरफ से हम ये इवेंट ऑर्गेनाइज कर रहे हैं कि काफ़ी सारे लोगों की हेल्प हो एंड हम भी अपना उसमें एक छोटा सा योगदान दे रहे हैं.
आम्ही सगळ्यांचा विचार करतोय की सगळ्यांना कसा मदत केला जाईल आणि कसं काय होईल. जर ते बाहेर कोणाला रक्त लागत असेल तर त्यांना ते भेट पुरवू शकतो व कसं मदत करू शकतो ते आम्ही पाहत आहोत. तर आम्ही असंच इथे आज ब्लड डोनेट कॅम्प ठेवला आहे. हा फ्रीमध्ये आहे. तुम्हाला ज्याला कोणालाही करू शकतो ते येऊन करू शकता. आणि आम्ही वेगवेगळे वैद्यकीय प्रकरण ठेवले आहेत, तर ते सगळे फ्रीमध्ये आहेत. जसं करून आम्ही आता eye checkup, blood donation camp आणि दाताचं डेंटिस्ट लोक, ते सगळं हे सगळं प्रकारे आम्ही ठेवलेला आहे.
हेल्थ चेकअप आहे म्हणजे असं एका ह्याने चांगलं वाटतंय की आपण लोकांसाठी काहीतरी करतोय, त्याच्यासाठी थोडंसं बरं वाटतंय. आणि आमचे जेवढे पण स्टुडंट आहेत सगळे तयार आहेत, एकदम आनंदी आहेत, खुशी आहेत आणि उत्साहित आहेत सगळे.
Bureau report, Navi Mumbai.